नमस्कार मित्रांनो, मी विनोद पाटील, स्वागत करतो सर्वांचं मी आगरी नेरुळकर या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज आपण आलो आहे नेरूळ गावातील shankar मंदिरात, शिव मंदिरात दर्शनासाठी, कारण की आज आहे महाशिवरात्री.
ओम नमो विश्वा परिमिता अनादय माया सीता ब्रह्म ब्रह्मानंदा शाश्वता हेरंबदाता जगद्गुरु ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा अनादि सिद्ध आनंद वनविलासा माया.
तर पाहू शकता मी चला जाऊया आपण मंदिराच्या आतमध्ये.
मदनाकांत नाटके असो प्रेमन भाविक जानका कमलनायका करुणावरा सुरमर्दना कमलाधर द्वारका शोकवता निशंक बोलून गेला.
हाय.
जगदंबा बाये घोरवनी अनुपम अनुपम वेश धरुण मुरहर ऐसा हिमाचली त्रिपुरहर मनी विचारी याच रूपे जवळी.
चला मित्रांनो, आता आपण जाऊया मंदिराच्या आतमध्ये. दुपारचे वाजले 3 आणि तुम्ही गर्दी पाहू शकता. उशीर आलो त्यासाठी आपण मला वाटते गर्दी कमी असेल, पण 3 वाजले गर्दी काही कमी नाही, खूप गर्दी आहे. तर चला जाऊया आपण मंदिरात.
तुझे दासे करी निरंतर माया वेशधारी मुखर हास्य वदने बोलत ते म्हणे मी.
ओम नमः शिवाय. मित्रांनो, पावसाच्या घड्याळात पण 3 वाजले आणि हा आहे मुख्य द्वार मंदिराचा. आणि तुम्ही सजावट पाहू शकता, अतिशय सुंदर अशी सजावट. आणि तुम्ही मुख्यद्वाराच्या डाव्या हाताला तुम्ही पाहिलं तर विघ्नहर्ता गजाननाचं मंदिर आहे.
परिसा गजाश षडास्यांची कथा दोघे काकुटे कथा जगदंबा.
आणि प्रवेशद्वाराच्या उजव्या साईडलाच आहे हनुमानाचं मंदिर. तर बघा, मस्त सजवलं फुलांनी आणि सोबत अशी मूर्ती. जय हनुमान. मित्रांनो, आता आपण आलोय शिवमंदिरात आणि मंदिरात येतात सर्वात आधी दर्शन होतं ते महादेवाच्या नंदीचं. तर छोटे बघा कसे दर्शन घेते मस्त हात जोडून. हर हर mahadev.
मित्रांनो, आता आपण दर्शन करून आलो बाहेर आणि बघा आमची छोटी परी.
सावकाश सावकाश, अरे सावकाश, चल चल.
चल पुढे. हे बघा, चहा बनतोय इथे. पोरतात तशी आता काय. मित्रांनो, इकडे जर तुम्ही पाहिलं तर चहाचं वाटप होते शिवभक्तांसाठी, मोफत चहा इकडे. हे बघा, इकडे चहा बनतो गरमागरम. आणि हा आमचा नाना चहापत्ती घेऊन, महिला मंडळ नेरुळ गाव. हे बघा, इकडे मस्त चहा उकळतोय आणि त्याच्या बाजूला आहे दूध आणि हा चहा आहे का? आहे चहा घे गरम गरम.
काला कुछ आहे? हाय हो काला हो दे.
जे आखरी आहे तू कालीवाले आखरी आहे.
काले वाला कोण आहे? वेफर पण फ्री आहे. तू 4-5 प्लेट दे मला बांधून. हे बघा, आता चहाचे ग्लास भरायला सुरुवात झाली. आता हे चहाचे ग्लास जाणार आहेत, पोथी वाचन आहे ना तिकडे जाणार आहेत.
जन्मले शमन लावता
हे पाहू शकता आमची नानी चहा घेऊन चालले.
तेने
नानी एकदम खुश आहे आज.
देव समग्र त्या रूपे तो सुरे केला त्याग सर्व जाणले समर्थ देव ललना धरुणी जाती बहुत पै केल्या देव शिवाशी शरण जाती तवती दोघे झाला तो तेची पारा परम चंचल न दुर्वे कोणाती तेजात अशोक शान नेवले तत्काल प्रशान केले ते धवा अग्नी झाला गरुतर परमलजित हिंदे गांतार तो साई कृतिका परम सुंदर ईश्वरुषी पत्न्या देखिल्या त्या गंगेत स्नान करुणी तापत बैसल्या साई ध्यानी त्यागिल्या साईचे रक्त एक साले दिव्य शरीर तत्काल घडले सामुखे अस्त्र शोभले द्वादश शरीर तेजस्वी कार्तिक मासी कृतिका योगी कुमार जन्मला महायोगी मयूरवाण भस्मांगी उपासित शिवाते शिवे निज पुत्र जाणून नेऊन.
हे बघा, आता आपण आलो इथं पोथी वाचन आहे ना, आपण त्या जागेवर आलो आता.
नसतेच पुससी छंद घेऊन रमा रमण सहोदरी.
मित्रांनो पाहू शकता टेबलावर आहे प्रसाद.
यावरी बोले भुजंग त्रिवेणी कमळास भोवो या का खटवांग पाणी तुमच्या मायेची विचित्र करणी अग्न आम्नाय श्रुती नेनती. यावरी बोले हिमनग जामात भ्रुकुट्या नवे पाय त्वरित सलील लहरी तळपत दृष्टी करळली तुझी का हो. यावरी सकळ प्रमदांची यावरी बोले त्रिशूळ पाणी ऐके वसुधाधर नंदिनी स्तन नवे ती दोन्ही विलोकिनी पाहेवरे. गंगा रथाचे दोन्ही तिरी चक्रवाके पैसली साजिरी दुर्गामध्ये मदनारी बहुत साहित्य पुरवी तसा. एक ऐसे ऐकता वचन माया मोह जाळ करू दूर करून म्हणती अवश्य जा घेऊन.
मित्रांनो आता आपण आलोय मंदिराच्या बाहेर आणि मंदिराच्या समोरचा गेट आहे त्याच्या बाहेर राईट साईडला इकडे बघा चप्पल स्टँड आहे.
मग सदाशिव बोलत मी काय आहे मृग व्याघ्र पशुत भक्षण माता म्हणे तुझे पिशाच पिशित दान अधिक माग बाळ बोले ते करून हा देह म्या केला शिवार्पण
हाय. ए आला का बोलतान?
धोत्रा बेलाचा फळ पण असेल बघ त्याया.
अतीत होता तृप्त पूर्ण कुमार मन
काय
बेलाचा फळ पण असेल.
संतोषेल. ऐसे ऐकता झडकरी बाळ घेतला कडीयेवरी पाकशाळे
तो धोत्रा आहे, तो शंकराला प्रिय असत. समजलं?
खवराला आहे?
तरी घेऊन
10 रुपये.
एक
गेली वधावया चिनयासी चुंबन
हार
10 रुपयाला आहे.
लेखन ठेविले पाहावया
ताट आमचं 60 रुपयाला आहे.
60 रुपयाला कोणता आहे?
त्याच्यात हार, अगरबत्ती, प्रसाद, बेलफूल, दूध आणि नारळ.
शरीराचा पाक करुनिया उठवी भोजना अधिकाते अतिंद्रिय दृष्ट्या श्री shankar अनंत ब्रह्मांडीचा समाचार सर्व काहूते सूत्रधार
आणि त्या एक्स्ट्रा घेतला तो धोत्रा एक्स्ट्रा 10 रुपयाला आहे. पण तो शंकराला जास्त प्रिय आहे.
10 रुपयाला वस्तू शंकराच्या.
10 रुपयाला शंकराला जास्त प्रिय.
ठेविले उठवणी चालिला तत्काळ धावती चालुना श्रियाळ
महाग वस्तू शंकराला प्रिय नाही, स्वस्ती वस्तू प्रिय.
दररोज असतं आपलं.
येऊ म्हणे कळले सकळ शिरकमळ ठेविले सर्व गात्रांत क्षीर प्रधान
फक्त सोमवारी आणि महाशिवरात्रीला आणि श्रावणी सोमवाराला जास्त गर्दी असतं देवळात.
धन्यवाद.
हेची कैसे ठेविले बलो जरी तरी सर्वज्ञा तू क्षमा करी आमुचे राखावे.
ही 60 रुपये ना?
मग बैसला आसनी येऊन मने शिर येई बाहेर घेऊन उकळात घालूनी खंडन मज देखता तरी आता अश्रू आलिया तुझ्या नयनी ही अश्रू झाली अंतःकरणी तरी पुत्र गेला सत्वा सहानी करुणी चिंती संतोष चांगला म्हणे लोकनाथा
काय करते पॅकिंग? पिशवी पॅकिंग करते तो पॅकिंग. हाय, त्याला काय बोलतात?
माझे बाळ मग कंठ
तिळगुल. हे धोत्रा आता आपल्या नवीन समजलंय. ही ओटी का हे केवढ्याला आहे?
नयनी चालिला प्रेमाश्रुधारा आहा शिव
दूध 10 रुपये. हे काय
मागे पावन
कुठला?
बेलपत्र्याचा.
आकांती झाले
हा कितीला आहे?
हा 10 रुपयाला.
हे बघा छोटे ते दोन नवीन बिझनेसमॅन चालू झाले. हाय, चल बाय. 20-20 रुपये.
सत्वराके
हे बघा 20 रुपयाला हे पण आहे. काय याला बोलतात? सोनपापडी.
तरी
20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. काय पण घ्या 20 रुपये.
मागुनी हात जोडविताळ तो जैसे उठुनी मंडळ ऐसा धावतही आला काळ
हे बघा ना लाडू 6 20 रुपये. सर्वात महत्वाचं म्हणजे वाटतं सोनपापडी 20 रुपये.
दश हस्त आनंद श्री स्वामी तो ब्रह्मानंद अभंग नविटे कालत्रयी.
ए किसका है? कोणतं तुमचं आहे?
गोला.
शिवलीलामृत ग्रंथ झाला चतुर्दश अध्याय पर्यंत 14 भुवनांचे सगळे अशुद्ध शिवमंदिर निर्मिले.
गोलाचं दुकान आहे यांचं. अरे भाई ये तुम्हारे बापा.
श्रवण पठन लेखन निजी ध्यास अनुमोदन परमप्रीती करिता ग्रंथ रक्षण फळ समान सर्वांसी इतुक्यांसही शिवरात्री लक्षण शुचीभूत होऊनी करावे शयन, स्वप्ने तपगण शिव सांगे.
बाय. मित्रांनो मंदिराच्या बाहेरच वाटप होतं साबुदाणा चिवडा. आणि पाहू शकता समोरच आहेत गणेश दादा भगत.
जे जे पडेल संकट ते ते निवारील नीळकंठ. 14 अध्यायांचे फळ वरिष्ठ पिंगळाले लिहिल असे. प्रथम अध्यायी मंगलाचरण, दाशार्य रायाचे आख्यान, रायाचे कथन भये.
साबुदाणा चिवडा.
नवमास वामदेवाचे आख्यान सुरस, दुर्जय राजा झाला राक्षस, जन्म दुःखे कथिली भूवस, अतिसुरस अध्याय तो.
वा, इकडे रस येतोय. गोला खातोय. कसं आहे?
चांगला.
नाव काय तुझं?
स्वराज.
कुठे राहतो?
सेक्टर 10ला.
कितवीला आहे?
चौथी.
चल बाय. बघा झालं आपलं. कितीला आहे? 20 रुपये. या ज्यूस प्यायला. चला मित्रांनो, जाऊया घरी. व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.